वेगवेगळ्या बिया त्याच्यामध्ये रुजवून त्याची रोपं तयार करतात. आणि विशेषतः वड, पिंपळ, कडुलिंब, चिंच आणि तुळशी, गोकर्ण, सप्तपर्णी, आपले हे करंज्या, जे वृक्ष ऑक्सिजन देतात त्या वृक्षाची रोपं तयार करतात आणि एकही रुपया न घेता. आणि सगळ्या तुळशी, सगळ्या प्रकारच्या तुळशी सर तयार करतात घरी आणि मोफत सगळ्यांना त्या रोपांचं वाटप असतं. आम्ही अनेक कार्यक्रमामध्ये त्यांच्याकडून 100-100, 50-50 रोपं घेऊन गेलो आहे वृक्षारोपण करायसाठी. मग त्यांचं हे सगळं काम समाजामध्ये आपण जे चांगलं काम करतो ते लपून राहत नसतं. त्याची लोकांना माहिती झाली की बा आनंद नगरकर नावाचा एक व्यक्ती पंढरपूरमध्ये वृक्ष संवर्धनासाठी, वृक्षारोपणासाठी, त्याच्या जोपासनेसाठी प्रयत्न करतोय आणि हजार लाखो सीडबॉल तयार करतो त्यांनी पर्यावरणामध्ये टाकलेले आहेत. त्याचे वृक्ष आलेले आहेत आणि झाडे वाढले आहेत. झाडे वाढल्यामुळे ऑक्सिजन वाढला आहे, ऑक्सिजन वाढल्यामुळे वातावरण शुद्ध राहतं आहे. त्याची दखल घेऊन त्यांना त्या ठिकाणी कला साधना मंडळ आपल्या इथं सामाजिक काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मान करतात त्यांचा. त्याचा पहिला पुरस्कार नगरकर सरांना मिळाला. त्यानंतर पंढरी रत्न म्हणून 2023मध्ये त्यांना याच कामासाठी त्यांना पुरस्कार मिळाला. त्यानंतर आप्पासाहेब चव्हाण प्रतिष्ठान गेल्या 2 वर्षापूर्वी आमच्या मित्र परिवाराने चालू केलं आहे, तोही पुरस्कार त्या ठिकाणी सरांना मिळाला. आणि मंत्रालयम हे महाराज शंकराचार्य त्यांच्याकडून सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान केला गेला. असं आपल्यामध्येच असणारं परंतु मोठे व्यक्तिमत्व, निसर्गासाठी, वृक्षासाठी झटणारं आणि त्याचं महत्त्व पटवून सांगणारे आनंद नगरकर सर आज आपल्या शाळेमध्ये आलेत. योगायोग आहे वृक्ष संवर्धनाचा, वृक्ष लागवडीचा आणि त्याचं महत्त्व सांगण्याचा आणि इको क्लब याची माहिती सांगण्याचा.